हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आम्ही जात आहोत फिरायला. कुठे जात आहोत ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि खूप दिवसापासून सबस्क्रायबरांची डिमांड होती की ताई तू एक वेळा तरी साडी वेअर कर म्हणून. लाईव्हमध्ये पण येतात ना, तर सगळेजण मला सांगतात की ताई एक वेळा तू साडी वेअर कर, आम्ही तुला साडीवर पाहिलंच नाही. तर आज मी सबस्क्रायबरांची डिमांड पूर्ण केलेली आहे. आज सगळेजण मला टॉपवर, जीन्सवर, टी शर्ट वगैरेवरच बघत असतात. जास्त करून तर टी शर्टच मी वेअर करते. तर आज मी फायनली साडी वेअर केलेली आहे, फक्त आणि फक्त सबस्क्रायबरांच्या डिमांडवर. तर आम्ही जात आहोत बर्थडे पार्टीला. त्याच्यासाठी मी इथं गिफ्ट पॅक करून घेतलेला आहे. पहिले तर मी ही गाडी घेतलेली आहे रिमोटवाली आणि त्याच्यानंतर हा छोटासा एक जिराफ आहे, तो मी घेतलेला आहे. कारण की तिने बड्डे पार्टी आणि बारसं एकच दिवशी ठेवलेलं होतं. माझी खूप क्लोज फ्रेंड आहे, माझी एकच मैत्रीण आहे की जी खूप क्लोज आहे. मी जास्त फ्रेंड सर्कलसुद्धा नाही मित्रांनो माझं. तर तिने मला खूप कॉल केले आणि पर्सनली माझी खूप जवळची फ्रेंड आहे म्हणून मग मी विचार केला की चला तिच्यासाठी स्पेशल गिफ्ट घेऊन जाऊ म्हणून. तर गिफ्ट मी रॅप करून घेतलेला आहे आणि फायनली आम्ही निघालो आहोत. बारसा आहे म्हणून त्याच्यासाठी छोटासा जिराफ घेतलेला आहे आणि मुलगा दक्षचा आणि त्याचा फक्त 10 दिवसाचा फरक आहे. त्याच्यासाठी मी रिमोटवाली कार घेतलेली आहे. प्राईज वगैरे मी तुम्हाला सांगणार नाही. आणि हा आहे आर्मी एरिया, खूप सुंदर असा एरिया आहे हा आणि खूप क्लीन असतं. आणि इथून आता आम्ही निघालो आहोत आणि आमच्यासोबत आहे मम्मी. तर तिला मी सांगितलं की माझी मम्मी पण येईल तर तुला चालेल का, कारण की मम्मीला ठेवून तर मी जाणार नव्हते पार्टीमध्ये, कारण की आपल्या घरी कोणी आलं मित्रांनो तर आपण त्यांना सोडून कसे जाणार आहेत घरी. तर मी तिला सांगितलं माझी मम्मी येणार आहे, तुला चालत असेल तर मी येते, नाही तर मग माझं काही शक्य नाही पार्टीमध्ये येणं. तर हा आहे घोडेश्वर डोंगर. कोण कोण इथं गेलेला आहे घोडेश्वर मंदिरामध्ये मला नक्की कमेंट करून सांगा. तिथं वरती आहे शंकर भगवानचं मंदिर, म्हणजे गुफामध्ये आहे. आणि त्याच्यानंतर आहे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. खूप सुंदर अप्रतिम असं मंदिर आहे. आणि एक वेळा तुम्ही गेले नसेल तर नक्की जाऊन बघा. कोणी कोणी पायऱ्यांनी चढतं, कोणी कोणी डोंगरने चढतं. डोंगरने पण खूप अशा साईड आहेत वरती चढायसाठी, पण थोडंसं रिस्की आहे. पायऱ्यांनी तुम्हाला सांगू 100 ते 150 अशा पायऱ्या असतील, जास्त नाहीत. तर ते अशा प्रकारे वरती चढतात. आणि हे ब्लॉग पण तुम्हाला मी एक दिवशी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल, आम्ही वरती ज्या दिवशी जाऊ ना घोडेश्वरला फिरायला त्या दिवशी. तर हा होता आपला इंडियन फ्लॅग. आणि काय झालं मित्रांनो, आम्हाला ज्या रोडाने जायचं होतं ना तर तिथं कोणत्या तरी देवाची यात्रा होती वाटतं, तर खूप गर्दी होती. तिथून आम्हाला परत रिटर्न यावं लागलं आणि आम्हाला जायचं होतं रामदेव ढाबा. कोण कोण इथं येऊन गेलेला आहे रामदेव ढाबामध्ये मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तिथे तिने रामदेव ढाबामध्येच पार्टी दिलेली होती. तर आम्ही त्याला कॉल करून विचारत होतो की फोर व्हीलर कुठे पार्क करायची आहे म्हणून, कारण की पार्किंगला तो पुढे जागाच नव्हती. तर त्यांनी मागच्या साईडला पार्किंग करायला लावली फोर व्हीलर. आणि फायनली आता आम्ही पोचलेलो आहोत आणि वरती असं खूप सुंदर डेकोरेशन केलेलं होतं. बारसं होतं म्हणून त्यांनी पाळणा वगैरे पण ठेवला होता आणि बड्डे होता मुलाचा म्हणून बड्डेचं पण डेकोरेशन केलेलं होतं. आलो पहिले तर आम्ही मंचुरियन खाल्लं, खूप छान टेस्टी असं मंचुरियन होतं, स्पायसी वगैरे काही नव्हतं. मुलांनी पण खाल्लं आणि आम्ही पण खूप एन्जॉय केला. आणि तिने फक्त आणि फक्त पण म्हणजे तुम्हाला सांगू का, 30 ते 40 लोकच असतील, छोटीशीच पार्टी ठेवलेली होती, जास्त पब्लिक नव्हती. आणि इथं मी तुम्हाला सॅलेड आहे ना, सॅलेड कशा पद्धतीने रचलेलं होतं ते तुम्हाला दाखवत होते. आणि तिथला मेनू होता, सॅलेड होतं, पोळ्या होत्या, मतलब चपाती होती. आणि ते लोक स्वतःहून सगळं उघडून दाखवत होते. पुरी होती, पापड होते आणि नानसुद्धा ठेवलेले होते त्यांनी. आणि ग्रीन चटणी आपली टॉमॅटोची म्हणजे इमलीची चटणी आहे, पॅटीस आहे, रसगुल्ले आहे, गुलाबजामुन आहे, त्याच्यानंतर पनीरची भाजी, भेंडीची भाजी, त्याच्यानंतर साधा डाळ भात तडका आणि त्याच्यानंतर होता केक आणि त्यांनी व्हेज बिर्याणीसुद्धा ठेवलेली होती. आम्ही सगळ्यांनी पोट भरून जेवण केलं आणि पर्सनली मी रसमलाई तर खूप म्हणजे खूप खाल्लेली आहे. आणि हे होते तिथले फोटो. असं छान बॅकग्राऊंड होतं आणि खूप सुंदर होतं. वरती त्यांनी सॉन्ग लावलेले होते बड्डेचे, बारसाचे, म्हणजे जसं जसं फंक्शन होत होतं तशा पद्धतीने तिथं सॉन्ग ते लावत होते. आणि खूप सुंदर असं मोरचं डेकोरेशन होतं, पाळणा वगैरे पण ठेवलेला होता. तर फायनली आता आम्ही निघालो आहोत. जेवण वगैरे आम्ही केलेलं आहे, केक कटिंगसुद्धा केलेली आहे, बारसं वगैरे झालेलं आहे. पण कसं आहे मित्रांनो, सगळ्यांना आवडत नाही व्लॉगमध्ये यायला, म्हणून मी त्यांना घेतलेलं नाही. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.